नमस्कार, मी डॉक्टर विशाल कारंडे, S V Agro Solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण संदीप भास्कर जाधव, राहणार आसद, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांच्या ऊस पीक परिक्षेत्रावर व्हिजिट देण्यासाठी आलो आहोत. या प्लॉटवर त्यांनी एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि तो वापर केल्यानंतर त्यांना कशा पद्धतीचा रिझल्ट आला हे आपण प्रात्यक्षिकपणे पाहू शकतो. आज राज्यामध्ये प्रचंड प्रमाणात उष्णता आहे किंवा टेम्परेचर आहे आणि अशा अवस्थेमध्ये हा माळरानाचा प्लॉट असून सुद्धा या प्लॉटची काळोखी, पानांची जी साईज ही सगळी आपण बघू शकता. मग हा रिझल्ट यांच्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीने आला आणि एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर यांनी या प्लॉटमध्ये कसा केला हे प्रत्यक्षपणे आपण यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, सर्वप्रथम आपली ओळख आमच्या शेतकरी बांधवांना आपण करून द्यावी.
नमस्कार सर. माझं नाव संदीप भास्कर जाधव, गाव आसद आहे माझं.
हा
या ठिकाणी माझं टोटल अडीच एकर क्षेत्र आहे, म्हणजे शंभर गुंठे क्षेत्र आहे. हे क्षेत्रात मी दहा हजाराची लागण जानेवारी महिन्यात केली. या लागण करताना मी आमच्या गावात असणारे माऊली कृषी सेवा केंद्र महिंद सर यांची आम्ही सल्ला घेतला आणि त्यांच्या सल्ल्यानुसार आम्ही बियाणं कुंडलच्या माळरानातूनच आणलं.
हा
तेही बियाणे प्लॉट चांगला होता. पाडेगाव संशोधन केंद्रातला बेणे प्लॉट होता, त्यातलं बियाणं आणून लावलं.
संशोधन केंद्र बांधा
त्यानंतरच्या सगळ्या ड्रीपच्या आळवणी, लागवडी, खतं, फवारणी हे आम्ही माऊली कृषी सेवा केंद्र आसद यांच्या सल्ल्यानुसार सर्व दिलेलं आहे. हे आपण पाहताय, हा प्लॉट माझ्या म्हणण्यानुसार नव्वद दिवसाचा प्लॉट आहे. आम्ही लागण केल्यापासून आजपर्यंत हे नव्वद दिवसाचं पीक आहे माझं. हे पीक लावल्यानंतर प्रथमतः आम्ही एस व्ही फिफ्टी नाईन व एस व्ही केड्री याचं आळवणी घेतलं. आळवणी घेतल्यानंतर परत थोड्याच दिवसामध्ये याला लागवड टाकत असताना मिस्टर ग्रीन आणि फ्रुटर ही लागवडीचा वापर करून आपण पाहताय या ठिकाणी आमच्या ऊसाची उंची बघा. माझी उंची पाच फूट अकरा इंच असून या माझ्या उंचीतका ऊस मोठा झालेला आहे. आणि या पानाची रुंदी आपण बघू शकताय, काळोखी बघू शकताय, फुटवे बघा. हे माझ्या म्हणण्यानुसार माझ्या मनासारखं पीक या ठिकाणी माझ्या वावरामध्ये आलेलं आहे. माझं रान हे माळरान असून गेल्या दहा वर्षात मी हाताखाली घेतलेलं हे रान आहे, जुनं रान नाही, हे माळरान असलेलं दहा वर्षापूर्वी आम्ही काढून आता सुद्धा या रानात खडे इतके मोठे खडे निघतात, तरी सुद्धा मी ड्रीपचा वापर करून यांच्या S V fifty nine K drip याचा वापर करून हे पीक मी आज आपल्यासमोर मी दाखवत आहे, बघून घ्यावं.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व हा प्लॉट बघू शकतो आणि खूप सुंदर असा रिझल्ट आहे आणि ते समाधानी तर शंभर टक्के आहेतच. त्याचबरोबर हा प्लॉट ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आलेला आहे ते माऊली कृषी सेवा केंद्राचे महिन साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपणास विनंती करतो की आपली प्रतिक्रिया या एकंदरीत प्लॉट बद्दल काय आहे ते आमच्या शेतकरी बांधवांना आपण सांगा.
आपले एस चे प्रोडक्ट जे आहेत, समजा फिफ्टी नाईन ड्रिप, त्याच्या आळवणी वगैरे आपल्या फुटवे निघले पण चांगले, वाढ चांगली, वापर केल्यामुळे चांगला आला. त्यामुळे वापरायला शेतकऱ्यांनी काय हरकत नाही, एक नंबर रिझल्ट आहे. एस चे प्रोडक्ट सर्व दमदार आहेत.
शंभर टक्के म्हणजे एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे आपण ऊस पिकामध्ये दर्जेदार उत्पादन मिळवू शकतो हे प्रात्यक्षिकपणे आज आपण असद तालुका कडेगाव या ठिकाणी बघितलेलं आहे. त्याचबरोबर जे युट्यूबच्या माध्यमातून राज्यभरातील ऊस उत्पादक शेतकरी आपणास ऐकत आहेत त्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
मी एवढंच सांगेन की ही जी कंपनी मी पहिल्यांदाच लागण करताना महेश सरांनी सल्ला दिल्याप्रमाणे एसव्हि अॅग्रो सोल्युशन या कंपनीचं औषध त्यांनी जाणीवपूर्वक मला वापरासाठी दिलं. त्यांनी सांगितलं की ह्याला चांगला रिझल्ट आहे, मी सांगतो तेवढं ड्रिपनं आणि लागवडीद्वारे आपण ते उसाला द्या आणि पिकाचा रिझल्ट बघा. त्याप्रमाणे मी वापरलं. वापरल्यानंतर आपण बघू शकता हे पीक अत्यंत चांगल्या स्वरूपाचं आहे. हे नव्वद दिवसाचं पीक आज मला वाटतंय संपूर्ण भरणीला आलेलं पीक आहे. ऊसाचं कांड बघा, खाली फुटवा बघा, अगदी सुंदर, हा एकदम ऊसावरती तेज एकदम झळकतंय, कुठेही कमकुवत ऊस अजिबात वाटत नाही.
फुटवा असेल, फुटवा सुद्धा ठोमदार आणि दमदार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं ऊस पिकामध्ये एक उच्चांकी आणि चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपण एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या ठिकाणी उभा केला. त्याचबरोबर या भागात काम करणारे आमचे प्रतिनिधी विशाल नलिगे यांना सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन लाभलं. तसेच आमच्या शेतकऱ्यांना आपल्या ऊसासंदर्भात काही प्रश्न असतील किंवा अडचणी असतील ते आपल्याबरोबर ते शेअर करू शकतात. तेव्हा आपला कॉन्टॅक्ट नंबर आपण त्यांना सांगावा.
माझा नंबर आहे शहाण्णव पासष्ट चौसष्ट पंच्याहत्तर नव्वद हा माझा एअरटेलचा नंबर असून कधीही मला फोन करू शकता आणि सल्ला विचारू शकता. मी अवश्य आपणाला मोफत सल्ला द्यायला बारा चोवीस तास तयार आहे.
शंभर टक्के धन्यवाद. आपणही आपल्या शेतकऱ्यांना ही टेक्नॉलॉजी वापरायचं आवाहन केलं तेव्हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी आपणास ऐकत आहेत यांनी सुद्धा आपल्या शेतामध्ये एकदा का होईना एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर शंभर टक्के करावा आणि आपलं सुद्धा उत्पादन चांगल्या पटीनं आणि चांगल्या पद्धतीने वाढवावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद. कुठं पोहोचला होता म्हणला? हा बरोबर.
मग काय जबरदस्त, एवढं शेवट लागला नाही.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.